कधी असं वाटतं का, रात्री झोप लागत नाही, घरात नकारात्मक ऊर्जा जाणवते, कधी अकस्मात नुकसान होतं, पैशाचं, नात्याचं, नोकरीचं, कधी आपल्यावर अन्याय होतो आणि आपण प्रामाणिक असूनही काही करू शकत नाही. मग लक्षात ठेवा, जिथे धर्म आहे तिथे कालभैरव असतात आणि जिथे कालभैरव असतात तिथे भयाला जागा नसते. आज आपण जाणून घेणार आहोत कालभैरवाष्टक वाचण्याचे किंवा श्रवण करण्याचे अद्भुत फायदे, जे तुम्हालाही चमत्कारिक बदल देऊ शकतात. मी अनघा दनगे आणि तुम्ही पाहत आहात व्यंकटेश ज्योतिष. चला मग सुरुवात करूया कालाच्या अधिपतीची, कालभैरवाची कथा. कालभैरव म्हणजे कोण? भगवान शिवाच्या उग्र रूपांपैकी एक रूप म्हणजे कालभैरव. काल म्हणजे वेळ आणि भैरव म्हणजे भयाचा नाश करणारा, म्हणजे जो वेळेवर नियंत्रण ठेवतो आणि भयाचा नाश करतो तोच कालभैरव. कथेनुसार एकदा ब्रह्मदेवानी अहंकाराने सांगितले, मी सृष्टीकर्ता आहे. तेव्हा भगवान शिवांनी त्यांच्या अहंकाराला धडा शिकवण्यासाठी आपल्या भैरव रूपाची निर्मिती केली. भैरवाने ब्रह्मदेवाचे पाचवे मस्तक छेदून टाकले आणि अहंकाराचा अंत केला. त्या क्षणापासून कालभैरवाला काळाचा अधिपती म्हटले गेले. म्हणूनच तो न्याय, धर्म आणि सत्य यांचा रक्षक आहे. कालभैरवाष्टकाचे रहस्य. हे स्तोत्र आदिशंकराचार्यांनी रचलेले आहे. या स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात भयावर विजय मिळवण्याची शक्ती आहे. जेव्हा आपण या श्लोकांचे उच्चारण करतो, आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा वितळू लागते, मन स्थिर होते आणि आत्मविश्वास वाढतो. देव न जाणे काय चमत्कार करतात, पण जेव्हा आपण भक्तिभावाने कालभैरवाष्टक वाचतो, श्रवण करतो, तेव्हा जीवनात घडणाऱ्या योगायोगातून त्यांची कृपा स्पष्ट जाणवते. आता हे स्तोत्र कधी वाचावे? कालभैरवाष्टक वाचण्यासाठी कोणताही दिवस अडथळा नाही, पण काही काळ असे आहेत जेव्हा त्याचे फळ अनेक पटींनी वाढते. रविवार, कालभैरव आणि सूर्य दोघेही तेजाचे प्रतीक आहेत. रविवारी वाचन केल्याने आत्मविश्वास आणि ऊर्जा वाढते. शनिवार शनिश्चरी, शनिदोष किंवा भयदोष असणाऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त दिवस. अमावस्या या दिवशी वाचन केल्याने पितृदोष आणि नकारात्मक शक्तींचा नाश होतो. प्रत्येक रात्री 12 वाजता किंवा पहाटे 4 वाजता हाच काळ भैरव वेळ म्हणतात. यावेळी वाचन अत्यंत फलदायी असतं. संवेदना किंवा संकट काळात जेव्हा काहीतरी जड वाटतं, मन अस्वस्थ असतं, तेव्हा हे स्तोत्र वाचणं किंवा ऐकणं शांतता आणतं. वाचनाचे आणि श्रवणाचे फायदे काय असतात? भयमुक्ती आणि आत्मविश्वास वाढ.
कालभैरवाष्टक ऐकताना आपली भीती हळूहळू नाहीशी होते. अनेक लोकांनी अनुभवले आहे की नियमित वाचनाने रात्रीची भीतीदायक स्वप्ने बंद पडतात, थांबतात. वाईट शक्तींचा नाश. घरात भूतबाधा, नजर किंवा अनोळखी अशांतता असेल तर कालभैरवाष्टक हे एक शक्तिशाली संरक्षण कवच बनते. हरवलेली वस्तू, माणसे किंवा पैसे परत मिळणे. अनेक भक्तांनी सांगितले आहे की कालभैरवाष्टकाच्या 11 आवर्तनानंतर हरवलेली मुले परत आली, न मिळणारे पैसे मिळाले, अन्यायातून सुटका झाली. शनिदोष आणि पितृदोष निवारण. शनिदोष, कालसर्पदोष, पितृदोष अशा अडथळ्यांसाठी हे स्तोत्र अतिशय उत्तम आहे. शनिवारी किंवा अमावस्येला 11 वेळा पठण केल्यास दोष कमी होतो. नोकरी आणि कार्यात प्रगती. ज्यांची नोकरी गेलेली आहे किंवा कामात अडथळे येत आहे, नोकरीला जाऊच वाटत नाही, त्यांनी कालभैरवाष्टक पठण सुरू करावे. ऊर्जा वाढते आणि योग्य वेळेत योग्य संधी मिळते. न्याय आणि संरक्षण. जे लोक सत्यासाठी लढत आहे त्यांना न्यायालयीन विजय मिळवण्यासाठी हे स्तोत्र प्रभावी मानले जाते. घरातील शांती आणि समृद्धी. हे स्तोत्र वाचताना किंवा ऐकताना घरात घड्याळाजवळ किंवा दरवाजाजवळ दीप लावल्यास वाद कमी होतात आणि वातावरण प्रसन्न होते. अनुभव आणि श्रद्धा. कालभैरवाष्टक वाचनाने किंवा श्रवणाने स्थावर इस्टेटीची सर्व कामे होतात. ज्यांचे घर बांधायला सुरुवात केलेली आहे त्यांना मी कायम कालभैरवाष्टक श्रवण करायला सांगते. 6 महिन्याच्या आत घर पूर्ण होते, कोणतीही अडचण येत नाही. शेतातील कामे असतात, अडचणी असतात, न्यायालयीन खटले शेतासंदर्भात चालू असतात, त्यावेळेस असा क्लायंट आला की मी त्याला कालभैरवाष्टक श्रवण करायला सांगते. भैरवनाथला तेल वात करून या असे सांगते, त्यांचे सर्व प्रश्न मिटतात. ज्या स्त्रिया रोज प्रवास करतात त्यांना कालभैरवाष्टक म्हणायला सांगते, प्रवासात त्यांचे संरक्षण होते. ज्यांच्या घरात भूतबाधा किंवा प्रेतबाधा यासारखे प्रश्न असतात त्या घरात मी सतत कालभैरवाष्टक श्रवण करायला सांगते, हळूहळू ते प्रश्न कमी होतात. कसलाही पितृदोष असू देत, सलग 6 महिने कालभैरवाष्टकाच्या श्रवणाने तो पितृदोष कमी होतो. जे लोक बाउंड्रीवर सैनिक म्हणून नोकरी करत असतात त्यांना तर मी आवर्जून कालभैरवाष्टक श्रवण करायला सांगते, त्यांचे मन भयमुक्त होते, शिवाय त्यांना संरक्षण मिळते. जी लहान मुले रात्री घाबरतात, दचकतात, त्यांच्या पालकांना कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणून किंवा श्रवण करून त्याचा अंगारा त्या मुलांना लावायला सांगते. घरात कोणताही प्रॉब्लेम झाला तर कालभैरवाष्टक म्हणा. तेव्हा समोर फोटोच्या समोर बसून म्हणताना उदबत्तीचा अंगारा कागदावर पडेल किंवा भांड्यातल्या पाण्यात पडेल अशा पद्धतीने रचना करा व 11 वेळा म्हणून झाल्यानंतर किंवा श्रवण करून झाल्यानंतर जो अंगारा मिळालेला आहे तो त्या व्यक्तीला लावा, नक्कीच फरक पडतो. किंवा ते पाणी घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्या. व्यक्तिशः या स्तोत्राचा अनुभव मी स्वतः घेतला आहे. माझी स्वतःची अशक्यप्राय बदली एकही पैसा न देता आपोआप झाली.
नोकरीत कोणतेही गडांतर आले तर हे स्तोत्र हमखास उपयोगी पडते. जर तुम्हालाही जीवनात भीती, अडथळे, शत्रू किंवा अस्थिरता जाणवत असेल तर 11 दिवस सलग कालभैरवाष्टक वाचून किंवा श्रवण करून पहा. प्रत्येक आवर्तनासोबत तुमच्या मनातील काळोख दूर जाताना तुम्ही स्वतः अनुभवाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच अद्भुत आध्यात्मिक माहितीसाठी सबस्क्राईब करा व्यंकटेश ज्योतिष चॅनेलला आणि कमेंटमध्ये लिहा जय कालभैरव. भय नको, भक्ती ठेवा, कारण जिथे कालभैरव आहे तिथे अंधार नाही, तेथे फक्त शिवाची कृपा आणि संरक्षण आहे. भेटूया पुन्हा एकदा अशाच उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.